नमस्कार मुलांनो, आज आपण आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये एक छान उपक्रम पाहणार आहोत. हा उपक्रम आपला गणित विषयाच्या संदर्भात आहे. सगळेजण हा उपक्रम खेळण्यासाठी, पाहण्यासाठी तयार आहात तुम्ही? चला तर बघूया आपण. आपल्या समोर एक समीकरण आहे, 9 minus 1 is equal to 9 minus 5. हे समीकरण आपलं रॉंग आहे, चुकीचं आहे. दोन्ही ठिकाणी या समीकरणामध्ये आपल्याला काय करायचं आहे? बॅलन्स करायचं आहे ह्या समीकरणामध्ये. तर कोण तयार आहे? प्रथम एक अट आहे, एकच स्टिक आपल्याला काय करायची आहे? उचलायची आहे आणि त्या स्टिकचा वापर करून आपल्याला दोन्ही ठिकाणी काय करायचं आहे? बॅलन्स करायचं आहे या समीकरणामध्ये. कोण तयार आहे प्रथम? कार्तिक आहे तयार? चल बरं, सोडव हे समीकरण. विचार करायचा आहे आणि मग सोडवायचा आहे, बरोबर? 9 minus 1 is equal to 9 minus 3. हे समीकरण चुकीचं झालेलं आहे कार्तिक तुझं. पुन्हा स्टिक मी जागच्या जागी ठेवते. चला, कोण तयार आहे? नक्ष आहे तयार तुझं समीकरण सोडवण्यासाठी? बघा, दोन्ही ठिकाणी आपल्याला बॅलन्स आला पाहिजे. Okay, 3 plus 1 is equal to 9 minus 5. बरोबर आहे समीकरण? आहे बरोबर? ओके, 3 प्लस 1 किती? 9 मायनस 5 किती आले? 3 plus 1 is equal to 9 minus 5. दोन्ही ठिकाणी आपल्याला बॅलन्स आलेला आहे. जमलेला आहे की नाही? कळालं सगळ्यांना हे समीकरण कसं सोडवलं आहे मी ते? ह्या मुलांनी छान सोडवलेलं आहे. कार्तिकने पण प्रयत्न केलेला आहे आणि नक्षने पण छान केलेला आहे. Very good, thank you.